शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज मी कापूस या पिकाच्या प्लॉटमध्ये आहे आणि आपण पाहू शकता अशा पद्धतीने कापूस पिकाची या ठिकाणी वाढ झालेली आपल्याला दिसते. कापूस पिकामध्ये आज जे आपण या ठिकाणी बघतोय, या परिस्थितीमध्ये कापसाची लागवड करून जवळपास 40 ते 45 दिवस झालेले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी पात या ठिकाणी लागलेलं आपल्याला दिसतंय. तर शेतकरी बंधूंनो, अशा अवस्थेमध्ये असताना नेमकं दुसरी फवारणी कापूस पिकाला कुठली दिली पाहिजे? तर शेतकरी बंधूंनो, या अवस्थेमध्ये असताना कापूस पिकाला मावा, तुडतुडे आणि फुलकिडे यांचा परिणाम किंवा याचा प्रादुर्भाव आपल्याला या ठिकाणी जास्त पाहायला मिळत असतो. आणि अशा अवस्थेमध्ये असताना शेतकरी बंधूंनो, एक त्याला दुसरी फवारणी जाणे महत्त्वाची. आता दुसरी फवारणी करत असताना आपण पहिली जी काही फवारणी आहे याच्यामध्ये जवळपास 20 ते 25 दिवसाचं अंतर त्या ठिकाणी असलं पाहिजे. आता शेतकरी बंधूंनो, दुसरी फवारणी करत असताना प्रामुख्याने या कापूस पिकावरती नेमकं कुठल्या किडीचा प्रादुर्भाव झालेला आहे हे पाहणं आपल्याला पाहायला म्हणजे आपण पाहूनच त्या ठिकाणी ती दुसरी फवारणी घेणं महत्त्वाचं आहे. तर प्रामुख्याने <clears throat> मावा, तुडतुडे आणि म्हणजे काही फुलकिड्यांचा प्रादुर्भाव या ठिकाणी आपल्याला जास्त अशा अवस्थेमध्ये दिसत असतो. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये जी काही फवारणी आपल्याला घ्यायची आहे, ॲसिपेट प्लस इमिडा हे कंटेन असलेलं जे काही औषध आहे मार्केटमध्ये अवेलेबल आहे, त्याच्यामध्ये ते आपण घेऊ शकता 40 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी. त्याचबरोबर फ्लोनिकामिड 50% हेचं प्रमाण 8 ते 10 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी आपल्याला या ठिकाणी शेतकरी बंधूंना घ्यायचं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये या अवस्थेमध्ये असताना आता पातं या ठिकाणी आपल्याला लागलेलं कुठंतरी दिसतंय आणि अशा अवस्थेमध्ये पात्यांची संख्या वाढणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे 12-61-0 जे काही खत आपल्याला मिळतं ते 50 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर याच अवस्थेमध्ये काही बुरशीजन्य रोगांची लागण या ठिकाणी कापूस पिकाला होत असते, त्याच्यामुळे ती होऊ नये म्हणून आपल्याला एक बुरशीनाशक त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. थायपोनेट मिथाईल किंवा मेटॅलॅक्झिल प्लस मॅनकोजेब हे प्रति 20 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं एक ह्युमिक फ्लुइक बेस किंवा विटॅमिन बेस आपण बायोस्टिम्युलंट त्याच्यामध्ये घेऊ शकतो, ज्याच्यानं काय होणार आहे की अधिक प्रमाणामध्ये त्याची हिरवेगारपणा आणि वाढ त्या ठिकाणी शेंड्याची होणार आहे. अशा पद्धतीने शेतकरी बंधूंना नियोजन करणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.